आई, ए आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला तुला किती वेदना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरानो, हा प्रश्न फक्त तो तुझ्या आईला विचार पोरा. आजपर्यंत हा प्रश्न तू त्या माऊलीला कधीच विचारला नाहीस. ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील पोरा, त्या क्षणाला तिच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येईल बघ, तिच्या मुखातले सगळे शब्द विरून जातील बघ पोरा, अबोल होईल तुझी आई. आणि म्हणून तुला सांगतोय पोरा, नऊ महिने नऊ दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हाला उदरामध्ये ठेवत असते पोरानो, आणि ज्या क्षणाला तुम्हाला ती जन्म देत असते त्या क्षणाला ए या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत आणि मरण यातना त्या माऊलीला ए तुला जन्म देताना होत असतात, तरी सुद्धा पोरा एवढ्या सगळ्या वेदना ती सहन करत असते. एकीकडे तुझा जन्म होत असतो आणि त्या वेदना दुसरीकडे तिचा जीव घेत असतात. तिचा शेवटचा श्वास या ब्रह्मांडामध्ये विलीन होत असतो पोरा. एवढ्या अनंत आणि मरण यातना त्या माऊलीला होत असतात पोरा, तरी सुद्धा ती माऊली एवढ्या यातना सहन करते. कारण कारण तुझ्या जन्मामुळे त्या माऊलीला आई पण येणार असतं पोरा, आई पण येणार असतं. त्या आई शब्दासाठी एवढ्या प्रचंड यातना ती सहन करत असते पोरा, एवढ्या यातना सहन करत असत्या. ए पोरा, आईच्या या वेदनेचं गणित आम्हाला कधीच कळालं नाही पोरा. अरे अनेक अवघड गणित आम्ही सोडवली पोरा, पोरा अनेक अवघड गणित आम्ही सोडवली, पण आईच्या आणि बापाच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच सोडवता आलं नाही पोरा. आणि म्हणून तुझ्या काळजामध्ये आज बाप पेरतोय, तुझ्या काळजामध्ये आज आई पेरतोय पोरा. ए पोरा, ए तुला ज्ञानेश्वरी कळाली, तुला गीता कळाली, तुला माझा तुकोबारायांची गाथा कळाली, फक्त मुखात कळाली लेकरा, काळजामध्ये ती शिरली नाही. त्याच्या तळाचं अध्यात्म तुला ले कधीच कळालं नाही माझ्या पोरी. म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, इकडं बघ, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, ए, ज्या क्षणाला पोरी तुझा जन्म झाला त्या क्षणाला तुझ्या गालाचा पहिला मुका जर कोणी घेतला असेल, तुझ्या गालाला पहिला स्पर्श जर कोणी केला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए पोरा, तुला हातात घेतल्यानंतर, तुला हातात घेतल्यानंतर तुझ्या गालावर जर पहिला अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आणि ही आई आज तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय बघ. हे अखंड जग आम्ही मुठीमध्ये घेतलं पोरा, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला त्या आई बापाला मात्र आज आम्ही पायाखाली घेऊ लागलो. आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो, आम्ही उद्योजक झालो, पण आई बापांच्या वेदनेचा मात्र आम्ही बाजार मांडला. ए त्यांच्या वेदनेची, त्याच्या कष्टांची लखतर वेशीवरती आम्ही टांगली. पोरी, बापाच्या तोंडावर तू थुंकतेस काय पोरी? ए बापा समोर व्यसन करून तू येतोस काय पोरा? अरे हरवला तुझा बाप आणि हरवली तुझी आई. ए म्हणून आज तुला सांगतोय बघ पोरा, म्हणून आज तुला सांगतोय, पळत पळत जायचं आणि त्या माऊलीला अगोदर विचारायचं, हे आई, हे आई, तुझ्या वेदना मला सांगतीस का ग आई? तुझ्या वेदना मला सांगतीस का ग आई? पोरा, ए पोरा, हे बघ, आणि तुला जर बाप कळायचा असेल आणि तुला जर आई कळायची असेल तर पोरी तू कोण आहेस याची जाणीव तुला करून देतो बघ एकाच मिनिटामध्ये. एक आई म्हणून आपल्या लेकीला सांगा ती कोण आहे, एक बाप म्हणून आपल्या लेकीला सांगा ती कोण आहे, एक भाऊ म्हणून आपल्या बहिणीला सांग ती कोण आहे. ही तुझी खरी ओळख आहे बघ. ए पोरी, तुझी खरी ओळख तुला करून देतो बघ, मगच तुला बाप कळेल, तुला आई कळेल, तुला राष्ट्र कळेल, तुला हे धर्म कळेल बघ. हे बघ, ए पोरी, हे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडा होता बघ, अंगावरती एक लुगडा होता बघ. दीडशे दोनशे वर्षापूर्वी घराच्या बाहेर पडायचं आणि समाज परिवर्तन करायचं समाजाला मान्य नव्हतं बघ. ए त्या मातेच्या अंगावरती चिखल फेकला जायचा, त्या मातेच्या अंगावरती शेण फेकलं जायचं, त्या मातेच्या अंगावरती दगडांचा मारा केला जायचा. ए आणि मनावरती अनेक कठोर शब्दांचा मारा केला जायचा. सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. ए पुण्याच्या रस्त्यावरून चालत होती, तिनं आपलं पाऊल थांबवलं नाही बघ. पुण्याच्या रस्त्यावरून चालत होती, एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. ए शेणाने आणि चिखलाने माखलेलं, शेणाने चिखलाने माखलेलं ते लुगडं दूर करत होते, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या. पोरी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज आपलं अस्तित्व सिद्ध करू लागल्या. पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस. पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस. पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस ग, कोणी पण यावं साला तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए त्या हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर तुझ्या देहाचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, एखाद्या फ्रीज मध्ये भरून ठेवावे, ए एखाद्या सुटकेस मध्ये तुझे तुकडे करून भर रस्त्यावरती फेकून द्यावे. एवढी स्वस्त नाहीस पोरी तू. ए पोरी, एवढी स्वस्त नाहीस तू, माझी सावित्री आई आहेस, तू माझी जिजाऊ आहेस. ज्या छत्रपती शिवाजी राजांना जन्म दिला ती आव जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ए सांगा तुमच्या पोरीला ती कोण आहे. ए हे बघ पोरी, तुला दुसरी ओळख तयार करून देतो बघ, तुला दुसरी ओळख तयार करून देतो पोरी. पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. हे बघ, पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. छत्रपती शिवाजी राजा आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं. राजाराम महाराज आम्हाला सोडून निघून गेलेले होते आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण पोरीनं नाही ग नाही, एक रणचंडिका उठली, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाली आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी, ती तारा राणी म्हणजे तू आहेस. हे पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस ग. कोणी पण यावं, कोणी पण यावं, तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं पोरी, कोणी पण यावं तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा पोरी, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं पोरी. एवढी स्वस्त तू नाहीस बाग. ए ए तू आव जिजाऊ आहेस बाग. ए हे बाग पोरी, माझ्या छत्रपती शिवाजी राजानं कोणी जन्म दिला ऐका, माझ्या आव जिजाऊच्या पोटी जन्म घेतला माझ्या राजानं. ए शील सत्यप्रियता शस्त्र प्रयोग स्वराज्य स्वप्न विजय कांक्षा विजय लक्षणा विजय वर्धिनी विजयांना बळ देणारी प्रेरिका वाकचातुर्य गांभीर्य दक्षता मनोधैर्य निर्भयता कुलकन्या कुले धन्य महितान्वया जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता आव जिजाऊच्या पोटी जन्म घेतला होता माझ्या राजानं. दानवीर दयावीर धर्मवीर युद्धवीर महान ओजस्वी तेजस्वी राजनीती जाणकार महावीर महाबाहू महाबली बली अतुल बली सुलक्षणी वाऱ्याप्रमाणे वेगवान गरुडासारखी नजर दाक्षिणात्य शाहवर्मा क्षत्रिय शहाजीराजे भोसले यांच्या पोटी जन्म घेतला होता माझ्या राजानं. हे पोरी, अशाच बापाच्या पोटी जन्म घेतलायस पोरी, अशाच आईच्या पोटी तू जन्म घेतलायस पोरी. हे बाप पोरी, म्हणून तुला हात जोडून सांगतो बाग, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे पोरी, आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस ग, कोणी पण यावं आणि हे तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवून तुझ्या शरीराचा उपभोग घेऊन तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए पोरा, बापाच्या उंची एवढी उंची झाली, आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही पोरा. ए बाप सांगतो पोरग खांद्याला खांदा लावून आता उभं राहिलं, बाप सांगतो पोरग आता हाताखाली आलं, आणि तेच पोरग बापाला जेव्हा लाचार करत पोरा, त्यावेळेला तुझा बाप जिवंतपणीच मरण अनुभवत असतो बघ. ए तुला तुझा बाप कळाला का पोरा? ए पोरीनं, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये आपल्या शरीराचे तुकडे तुकडे करून घेतले. ही ती माती आहे पोरानं. हा वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजांचा, मृत्यूच्या दारामध्ये माझा संभाजी राजा उभा आहे.
साखळदंडामध्ये संभाजीराजांना बांधलेला आहे. एकोणचाळीस दिवस संभाजीराजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. जखमातून रक्त टप टप गळत आहे. संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र कमी झालं नाही. आणि पाचशा संभाजीराजांना म्हणतो, संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला संभाजी राजे मृत्यूच्या दारात उभे आहेत आणि त्यावेळेला पातशाच्या नजरेत नजर घालत सांगतात, माझ्या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, माझ्या बापाचं स्वराज्य तुझ्या चरणावर मी ठेवणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझा बाप कळालेला आहे. हे माताना, मृत्यूच्या दारात सुद्धा संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नाही. तुझ्या पोराच्या पायामध्ये एखादा खिळा किंवा एखादा काटा घुसला तर पोरग रात्रभर हंबरडा फोडत. पोराच्या उशाला बसून राहतेस, पोरग वेदना सहन करू शकत नाही आणि आई आणि बाप म्हणून तुला त्या पोराच्या वेदना सहन होत नाहीत. हे बाप तापलेल्या सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. पातशाह म्हणतो, संभा, झोक संभा, नहीं तो तेरी आंखें निकाल दूंगा संभा, तेरी आंखें निकाल दूंगा. तापलेल्या सळ्या डोळ्याजवळ आल्या, डोळ्याच्या आरपार निघून गेल्या. सर्र आवाज आला. हे खोबणीमध्ये फक्त काळ रक्त उरलं. काळ रक्त टप टप जमिनीवरती कोसळत होत, पण मृत्यूच्या दारातून संभाजी राजा हटला नाही. हे संभाजी राजांची जीभ हसडून बाहेर काढली. संभाजी राजांच्या हे अंगावरच जिवंत कातड सोलून काढलं, जिवंत नख काढले, तरी सुद्धा संभाजी राजा हटला नाही.